जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साटोडा येथे तान्हा पोळा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्वक सहभाग नोंदवला. या कार्यक्रमानिमित्त शाळेत वेशभूषा स्पर्धा तसेच नंदी सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नंदी सजावट स्पर्धेत वरद ठाकरे याने प्रथम क्रमांक पटकविला, तर वेशभूषा स्पर्धेत आर्ची बिजेवार हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या कार्यक्रमासाठी विशेष ढोल पथक शाळेमध्ये बोलविण्यात आले होते, जे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. तसेच गावकरी मंडळींनी सुद्धा या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदविला. विजेत्यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी अरुणा हजारे, नितेश आडे, मंजिरी डुकरे, रचना रिटेक, रंजना चहारे व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, SAHASIK NEWS 24, Satoda, Wardha.